पण मी तुम्हाला छान असे मेथीचे पराठे बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी मेथी बारीक कापून घेतली. आठ दहा मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आठ दहा, थोडंसं आलं, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. मोठा एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. आता हे मी वाटून आणते आधी बारीक. थोडंसं मी क्रश करून टाकते. हळद, जिरा, हे लाल तिखट आहे माझं, हे मी टाकते. तीळ टाकते मी मोठा एक चमचा. मीठ चवीप्रमाणे टाकते. मोठी एक दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेते. सर्व आता मिक्स करून घेते. तर हे वाटलेलं वाटण, हिरवी मिरची, लसूण, आलं थोडंसं, मेथी स्वच्छ धुवून घेतले ते पण याच्यामध्ये मिक्स करते आता. याचा थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असा गोळा बनवणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून त्याचा घट्ट असा गोळा बनवून घेणार आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही.
हे पहा, घट्ट असा गोळा बनवून तयार आहे. परत मी एक पळी तेल टाकून छान असं मळून घेतलेला आहे. याला आता पाच मिनिटांसाठी मी ठेवते, नंतर परत बनवण्यास सुरुवात करणार आहे. छान बनवून झालाय बघा. हे पहा, एवढा मी पिठाचा गोळा घेतलाय. याचे सुक्या पिठात, गव्हाच्या सुक्या पिठात एक छान असं छोटे छोटे लाटून घेणार आहे. हे पहा, एवढ्या आकाराचा बनवला मी. हे पराठे तुम्ही प्रवासात सुद्धा बनवून नेऊ शकता, खूप छान लागतात. हे दह्याबरोबर किंवा चटणी बरोबर खाऊ शकता. हे पराठे हे पहा, मी एवढ्या साईजचे बनवले. तुम्ही हवे तर मोठ्या साईज पण बनवू, मोठ्या आकाराचेही बनवू शकता. व हे पराठे प्रवासात नेण्यासाठी पण खूप छान असतात, जास्त दिवस टिकतात. तुम्ही हे पराठे शेंगदाण्याच्या चटणी बरोबर किंवा दह्यासोबत खाऊ शकता, सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकता, टोमॅटो सॉस बरोबर. व असे सुकेही खाण्यासाठी खूप छान लागतात. पहा, छान पराठा तयार झालेला आहे. पहा, पराठा छान तयार झालाय. छान असे पदर पण सुटले, हे बघा. हे पहा, हा पराठा तुम्ही सॉस बरोबर, दही बरोबर किंवा चटणी बरोबर खाऊ शकता. असाही खूप छान लागतो खाण्यास. स्वतः मेथीबरोबर मेथीच्या पराठ्याबरोबर खाण्यासाठी मी सुकी एक शेंगदाण्याची चटणी बनवली व एक ही ओली बनवली. याच्याबरोबर खाऊन सुद्धा छान लागतं. किंवा दही, तुम्ही कोणताही तुम्हाला जो प्रकार आवडेल त्याच्याबरोबर खाऊ शकता. माझा पराठा व इतर चटण्या तुम्हाला कशा वाटल्या ते लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.